झालं का जेवण सगळ्यांचं, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं? आणि तुमच्या सपोर्टमुळं आज मी इथपर्यंत आहे, तर असाच सपोर्ट असू द्या. आणि माझा वॉच टाईम पूर्ण कराय करायसाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत हवी आहे. तर माझा सबस्क्राईब खूप आहे आणि वॉच टाईम खूप कमी आहे, तर मला सपोर्ट करा सगळ्यांनी. इथपर्यंत तुमच्यामुळेच पोहोचले आहे मी, तर यापुढे असाच सपोर्ट असू द्या. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, मी खूप आभारी आहे. असाच सपोर्ट असू द्या आणि यापुढे सुद्धा मी सुद्धा तुम्हाला सपोर्ट करेल. आणि आता मी लाईव्ह घेत आहे थोडी, तर या सगळेजण लाईव्हला. झालं का जेवण सगळ्यांचं?
मग त्यांनी समजा मग घर गेलं नाही.
मी तुम्हाला एखादं गाणं किंवा कविता म्हणून दाखवू का? नक्की सांगा कमेंट करून. माझी आई पण आलेली आहे आणि माझ्या आईला सुद्धा छान भजन येतात, तर सांगा नक्की.
चला, आज मी एक कविता तुम्हाला ऐकवणार आहे. माझी कविता नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला. खूप बोलायचं होतं पण राहूनच गेलं, खूप बोलायचं होतं पण राहूनच गेलं, मनात मात्र ते कायमचं घर करून गेलं, मनात मात्र कायमचं ते घर करून गेलं. ऐकताय का? कमेंट करा नक्की. कोणीच नाही, जाऊ दुसरीच कविता मग.
हे पार उघडून ते पलीकडं पलीकडं उघडून. आहे बघ.
हा, जाऊ द्या, मी कविता नाही म्हणत, पण एक छानसं गीत म्हणून दाखवते तुम्हाला सगळ्यांना. तर कधी कधी काय होतं, बदक स्वतःला राजहंस समजतो आणि राजहंस स्वतःला बदक समजतो, अशी एक छान कविता आहे, तर तुम्हाला नक्की माहीत असेल. तर कधी कधी काय असतं, राजहंसाला वाटतं की मी खूप कमी देखणं आहे आणि बदकाला वाटतं की माझ्यासारखं देखणं कोणीच नाही. पण कधी कधी ज्याचं त्याचं जे सौंदर्य असतं ना ते चांगलं असतं. आपण इतरांचा म्हणजे आपण इतरांना आपल्याला असं वाटतं की नाही, समोरच्याकडे जे आहे ते आपल्याकडे पण असावं, पण जे आपल्याकडे असतं ते त्याच्याकडे नसतं आणि जे समोरच्याकडे आहे ते आपल्याकडे नसतं. तर कधीही दुसऱ्याचा हेवा करू नका की त्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे. तर असं मुळीच करू नका. तर मी एक छान हा हाय मनू दादा, जय श्रीराम. डन, धन्यवाद धन्यवाद.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होती कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होते बदके पिले सुरेख, होती कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कुणी न घ्या त्यासी घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला म्हणती हसूनी लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होती कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कुणी न त्यासी घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला म्हणती हसूनी लोक, आहे कुरूप वे. ऐकलं असतं आईचं.
आता उजेडात मला दिसतं ना हे काय सापडलं पुस्तक?
नाही ना, काय उचलून दे.
नाही, माझं भजनाचं पुस्तक आहे ते, पेटीचं पुस्तक आहे. कुठे टाकलं काय माहीत. काय?
उचलून काय म्हणलं गागाजरी वाचलं ना ते ठेवलं.
पाहिलं होतं मी कुठेतरी पडेल.